सात अकरा मुंबई लोकल बॉम्बस्फोट प्रकरण, बारा आरोपींची निर्दोष मुक्तता. अकरा जुलै दोन हजार सहा जेव्हा मुंबईचा थरकाप उडाला होता, या दिवशी लोकल ट्रेनमध्ये सात साखळी बॉम्बस्फोट झाले. त्यात एकशे एकोणऐंशी लोकांचा मृत्यू आणि आठशे पेक्षा जास्त जखमी झाली. या घटनेनं संपूर्ण देश हादरला होता. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात काय चाललंय चॅनल. आज आपण पाहणार आहोत सात अकरा मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात नुकताच आलेल्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानं धक्का बसलाय. बारा वर्षापासून तुरुंगात असलेल्या बारा आरोपींना निर्दोष घोषित केलं गेले. का, कसं आणि या निर्णयाचे अर्थ काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. अकरा जुलै दोन हजार सहा संध्याकाळचे साडेसहा वाजलेले. प्रचंड गर्दी असलेल्या लोकल गाड्यांमध्ये सात वेगवेगळ्या ठिकाणी साखळी बॉम्बस्फोट घडवले गेले. या स्फोटांचा आरोप केला गेला पाकिस्तानातल्या लष्कर ए तोयबा आणि Student Islamic Movement of India या संघटनांवर. दोन हजार पंधरामध्ये विशेष मकोका न्यायालयाने या प्रकरणात तेरा जणांवर खटला चालवला. बारा आरोपींना दोषी ठरवण्यात आलं. त्यापैकी पाच जणांना फाशी आणि उरलेल्या सात जणांना जन्मठेप सुनावण्यात आली होती. दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास एकोणावीस वर्षांनी बॉम्बे हायकोर्टाने या निकालावर पुनर्विचार करत प्रॉसिक्युशन पूर्णतः अपयशी ठरलं असं स्पष्ट केलं. न्यायालयाचं म्हणणं आहे की आरोपी विरोधात ठोस पुरावे सादर करण्यात पोलीस अपयशी ठरले. कोर्टाचं निरीक्षण, आरोपीच्या कबुली जबानी जबाबांमध्ये विसंगती होती, साक्षीदारांचे जबाब कमकुवत होते, परिस्थितीजन्य पुरावे अपुरे होते, जबरदस्तीने कबुली घेतल्याचा संशयही व्यक्त करण्यात आला. हा निर्णय कायदेशीर दृष्टिकोनातून जितका महत्त्वाचा आहे, पण या स्फोटात ज्यांच्या घरातली माणसं मृत्युमुखी पडले आहेत त्यांच्यासाठी या निकालानं मात्र धक्का बसलाय. पीडितांच्या कुटुंबियांनी न्यायालयाच्या या निर्णयावर नाराजी व्यक्त केली. एकोणावीस वर्षांनी जर दोषी नसल्याचं ठरत असेल तर एवढा काळ आमचं काय झालं, असा सवाल विचारला जातोय. दुसरीकडे जे बारा जण निर्दोष ठरले त्यांच्या कुटुंबियासाठी हा निर्णय दिलासा देणारा आहे. ज्यांनी काही केलंच नाही त्यांना बारा तेरा वर्ष तुरुंगात ठेवणं ही न्यायव्यवस्थेचा पराभव आहे असं मत नोंदवलं गेलं. या निकालामुळे भारतातील दहशतवाद विरोधी न्यायिक प्रक्रियेमधील अनेक गंभीर प्रश्न निर्माण झाले. खटल्यांचा निकाल द्यायला एवढा वेळ का लागतोय? जर दोषी नव्हते तर खरे गुन्हेगार कोण आहेत आणि पीडितांना खरंच न्याय मिळतोय का? या सगळ्यांवर अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहे. पण दरम्यान सात अकराच्या या लोकल ट्रेन बॉम्बस्फोट प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती दिली. त्यामुळे पीडितांना आणि मृतकांच्या नातेवाईकांना न्यायासाठी आशा निर्माण झाली.
हा निर्णय राज्य सरकारच्या मते दुसरे आरोपी किंवा कथित आतंकवादी वापरू शकले असते, ते आता त्याचा वापर करू शकणार नाही, कारण त्याच्यावर स्थगिती आहे. मग राज्य सरकार रिजॉइंडर देईल आणि ह्या मुख्य मॅटरचा निर्णयाला काही वर्षही लागू शकतात किंवा काही महिने लागू शकतात.
तुमचं या निकालावर काय मत आहे? न्याय झाला की अन्याय? या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय चाललंय या पेजला सबस्क्राईब करा.
काय चाललंय?